निवडणुका सुरू झाल्या आहेत, आचारसंहिता सुरू झालेली आहे, अनेक ठिकाणी उमेदवार जाहीर होत आहेत, काही ठिकाणी बाकी आहेत. अशामध्ये सगळीकडे धावपळ चालू आहे, पक्षांमध्ये रस्सीखेच चालू आहे. याच्या पाठीमागं फक्त एकच कारण आहे की आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. आता जिंकणं हाच निवडणुकीचा खरा अर्थ असतो. निवडणुकीत जिंकण्यासाठी सगळी समीकरणं, सामदाम दंडभेद केला जातो असंही बोललं जातं. पण अशा काही जागा असतात, असे काही लोक असतात जिथं ते लोक इतके महत्त्वाचे असतात की ते लोक निवडून आले नाही तरी दुसऱ्याचा पराभव नक्कीच करू शकतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे कोणते लोक आहेत, असे कोणते नेते आहेत, याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार ओशाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. आता सध्या या विषयावर विचार करताना किंवा चर्चा करत असताना आपल्या पुढे सगळ्यात मोठं नाव या क्षणाला जर कोणी येत असेल तर ते म्हणजे प्रकाश आंबेडकर. आता प्रकाश आंबेडकर यांनी जी झलक गेल्या निवडणुकीत दाखवली होती ती महाराष्ट्राच्या पक्की लक्षात आहे. या निवडणुकीत त्यांचा एकही खासदार निवडून आला नसला तरी त्यांनी ज्या पद्धतीनं निवडणूक खेळली होती, ज्या पद्धतीनं त्यांना प्रतिसाद मिळाला होता, लाखोंच्या घरात मतदान मिळालं होतं, त्यामुळं अर्थातच वंचित बहुजन आघाडीमुळं महाविकास आघाडीचे बरेच उमेदवार पडले होते असं एक चित्र पुढे येतं, अशी चर्चाही सुरू होते. कारण कुठेतरी वंचित बहुजन आघाडीमुळे ते निवडून आले नसले तरी अनेक जणांना पराभव स्वीकारावा लागू शकला स्वीकारावा लागला होता. अर्थातच दोन हजार चोवीस मध्ये तसं होऊ नये, कारण ते जर स्वबळावर लढले तर अर्थातच त्यांच्या सगळ्या सीटा येणार नाहीत, पण अनेक ठिकाणी त्यांच्या मतांमुळे इतर जण पडू शकतात, इतर उमेदवार पडू शकतात. म्हणून प्रकाश आंबेडकर हे नाव किंवा त्यांचा पक्ष अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की मतांची विभागणी हा विषय जेव्हा पुढे येतो तेव्हा वंचित बहुजन आघाडी कुठेतरी प्रभावशाली ठरताना दिसते. आता यातलं दुसरं नाव म्हणजे रामदास आठवले. आता रामदास आठवले म्हटलं की आपल्या सगळ्यांना एक चित्र असं दिसतं की रामदास आठवले हे कधी कोणत्या पक्षात जाईल सांगता येत नाही, कारण जेव्हा जेव्हा सत्ता बदल होतो तेव्हा तेव्हा ते सत्तेत सहभागी होतात. म्हणजेच काय, म्हणजे नेमकं ते सत्तेत का सहभागी होतात, त्यांची कोणतीही जागा नसताना, ते त्यांची फारशी राजकीय पकड नसताना त्यांना जागा का दिली जाते, या पाठीमागचा जर आपण शोध घेतला तर त्यांचा जो एक मतदार आहे, त्यांचा जो एखादा स्वतंत्र मतदार आहे तो प्रभावशाली आहे आणि एखाद्या उमेदवारांना पाडण्यासाठी तो मतदार प्रभावी भूमिका निभावू शकतो. म्हणजेच जर आपला उमेदवार पाडायचा नसेल तर आठवलेंना सोबत घ्या असं एक समीकरण राजकारणात तयार झालंय का, असं एक चित्र निर्माण होतं. म्हणजेच रामदास आठवले कुठं ना कुठं तरी मतांची बेरीज करण्यापेक्षा मतांची विभागणी वजाबाकी करण्यासाठी ओळखले जातात का, असाही प्रश्न निर्माण होतो, अशी चर्चा सुरू होते. त्यानंतर तिसरं नाव जर आपल्याला पाहायचं असेल तर तिसरं नाव आहे Raj Thackeray. आता Raj Thackeray यांचा एकही खासदार आजच्या घडीला नसला तरी गेल्या चार पाच दिवसांपासून वर्तमानपत्र असेल, सोशल मीडिया असेल किंवा दुसऱ्या मीडिया, सगळ्या प्रकारच्या मीडिया असेल, यामध्ये एक नाव स्पष्ट झळकतंय ते म्हणजे Raj Thackeray. Raj Thackeray यांचे मत कणखर नसले तरी त्यांचा फॅनबेस जो आहे तो मोठा आहे, त्यांचा चाहता वर्ग मोठा आहे. निश्चितच एखाद्या उमेदवाराला जर पाडायचं असेल, विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाचा विचार केला तर या ठिकाणी मनसे एखाद्या उमेदवाराला पाडण्यासाठी पुरेशी ठरू शकते. जर त्यांनी उमेदवार उभे केले तर त्याचा थेट फटका भारतीय जनता पक्षाला किंवा शिवसेनेला, म्हणजे दोन्ही शिवसेनेला बसू शकतो, कारण हिंदुत्ववादी विचारसरणीचे Raj Thackeray मतं घेऊ शकतात, मोठ्या प्रमाणात मतं घेऊ शकतात. त्यामुळे हे तीन नेते अतिशय महत्त्वाचे ठरतात. यातलं चौथं नाव जर पाहायचं असेल तर ते म्हणजे महादेव जानकर. आता महादेव जानकर हे खूप दिवसांपासून राजकारणात सक्रिय आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. पण महादेव जानकर यांनी जेव्हा बारामतीतून निवडणूक लढवली होती तेव्हा तीन चार टक्क्याचा फरक सोडला तर सुप्रिया सुळे आणि त्यांच्या मतदानात फार काही मोठा फरक नव्हता. म्हणजेच उमेदवारांना पाडण्यासाठी हे नाव मोठं महत्त्वाचं ठरू शकतं. कदाचित हेच कारण असावं की शरद पवार आपली माढ्यातली जागा त्यांना देण्यासाठी तयार झालेली आहे. कुठेतरी जानकर यांचं प्रभुत्व सगळ्या राजकीय पक्षांना माहिती आहे, म्हणून जानकर आपल्यासोबत यावेत अशी सगळ्यांची एक इच्छा असते. कारण ते आपल्या बाजूने आले नाही तर ते विरोधात जातील आणि विरोधात गेले तर निश्चितच मतांची विभागणी होईल असं बोललं जातं. आणि शेवटचं आणि पाचवं नाव म्हणजे ज्योती विनायक मेटे. आता विनायक मेटे हे नाव सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात त्यांनी घेतलेली भूमिका ही महत्त्वाची ठरली होती आणि आजच्या घडीला बीडचं राजकारण जर पाहिलं तर त्यांच्यानंतर ज्योतिताईंनी मोठ्या प्रमाणात मोठं संघटन निर्माण केलंय, संघटन टिकवून ठेवलंय. कार्यकर्त्यांशी, नागरिकांशी त्यांचे संवाद हा चांगला आणि थेट आहे असं दिसून येत आहे. आता तिथून जर पंकजाताई उभ्या राहणार आहेत असं फिक्स झालं आहे तर शरद पवार गटाकडून कुठेतरी ज्योतिताईंना तिकीट देण्यात येईल अशी चर्चा आहे. आता अर्थातच इथून काय समीकरण होईल, निवडणूक कशी होईल हे सध्या सांगता येत नसलं तरी मेटे हे आडनाव किंवा विनायक मेटे यांचं नाव आपल्या पाठीशी असणं हे कुठेतरी वेगळा संकेत आहे, मोठी गोष्ट आहे. कारण विनायक मेटे यांचा स्वतंत्र मतदार आहे आणि ते जिंकून येऊ शकतात का हा जरी प्रश्न वेगळा असला तरी ते निश्चितच पुढच्या उमेदवाराला पाडण्याची ताकद ठेवतात असंही बोललं जातं. या व्यतिरिक्त असे कोणते नेते आहेत जे दुसऱ्या उमेदवाराला पाडू शकतात? तुम्हाला असे काही नेते माहीत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.